मोठागाव येथून लवकरच रोरो सर्व्हिस सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठी आज जेटीचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. ही रोरो सर्व्हिस मोठागाव, आलिमघर आणि मीरा भाईंदर मार्गे वसई विरारला असणार आहे आणि या रोरोच्या माध्यमातून dombivliमधून एक नवीन व्यवस्था तयार होणार आहे वॉटर ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून. त्याचबरोबर मोठागाव टू नवी मुंबई एअरपोर्ट अशी देखील जलवाहतूक सुरू करण्याचा येत्या काळामध्ये मानस आहे. या रूटची पाहणी दोन हजार अठरामध्ये जेव्हा शिवसेना एकत्र होती तेव्हा डॉक्टर श्रीकांत शिंदेबरोबर आम्ही केली होती. त्याचबरोबर आता मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या जलवाहतुकीचा जो मार्ग आहे याचा याची जी प्रोसिजर आहे ती त्यांनी पहिल्या शंभर दिवसामध्ये म्हणजे प्रायोरिटीवर ठेवलेली आहे. तर मी मुख्यमंत्र्यांचा देखील या प्रोजेक्टसाठी खूप खूप आभार मानतो की त्यांनी हा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. बावीस कोटीचा निधी मोठ्या गावसाठी मिळालेला आहे आणि येत्या काळामध्ये ही जेटी मोठ्या प्रमाणात लोकांना सुविधा उपलब्ध करून देईल अशी आशा आम्हाला आहे.